तर नमस्कार मित्रांनो, आपण आज बनवतोय मेथीची भाजी. मेथीच्या भाजीसाठी तुम्ही सर्वात पहिलं तर बाजारातून Methi आणायची. ही आहे मेथीची भाजी, ही बघू शकता मित्रांनो, ही मेथीची भाजी आहे. मेथीच्या भाजीचे पानं तुम्ही तोडून तोडून घ्यायचे. तर ही आहे मेथीची भाजी. तर आपल्याला मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारी सर्वात पहिली मेथीची भाजी. तर आपण आता मेथीची भाजी घेतलेली आहे. आता बघू आपण त्याच्यात काय काय टाकू शकतो. तर आपल्याला मेथीची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी मित्रांनो लागणारे हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे, मीठ, लसूण, जिरे, मोहरी आणि थोडीशी कोथिंबीर आणि तेल. मित्रांनो, आपल्याला या सर्व गोष्टी लागतील भाजी बनवायला. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी हिरव्या मिरच्या कापून घ्यायला लागतील, शेंगदाणे बारीक करून घ्यायला लागतील आणि लसूण पण थोडासा आपण हलकासा कुटून घेऊ, कारण की आपल्याला लसणाची आणि हिरव्या मिरचीची फोडणी द्यायची आहे. तर सर्वात आधी मित्रांनो, आपण हिरव्या मिरचीचे देठ काढून घेऊ. मी इथे 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या. जेवढं मला तिखट पाहिजे त्याच्या हिशोबाने. तुम्हाला तिखट कमी लागत असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या कमी घेऊ शकता आणि जर तुम्हाला तिखट जास्त लागत असेल तर तुम्ही मिरच्या वाढवू शकता. आता आपण मिरच्यांना बारीक बारीक कट करून घेऊ. मिरचींचे 2-3 भाग करा. तर आपण मिरच्या बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण शेंगदाणे बारीक करू आणि हा शेंगदाणे भाजून घ्या. माझ्याकडे शेंगदाणे बारीक करायला ही मशीन आहे. जर तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं असेल तर मिक्सरच्या भांड्यातसुद्धा तुम्ही बारीक करू शकता आणि जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये कुटायचं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता. तर आपला शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत मित्रांनो याच्यात. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, शेंगदाणे चांगल्यापैकी बारीक झालेले आहेत आणि भाजीमध्ये असेच थोडेसे जाडसर शेंगदाणे हवेत. तर आपण या खलबत्त्यामध्ये आता लसूण थोडासा बारीक करणार आहोत. तुम्ही याच्यातसुद्धा शेंगदाणे बारीक करू शकता. तर आपण आता लसूण बारीक करणार आहोत. याला जास्त बारीक करायचा नाही, थोडासाच फक्त चेचायचा आहे. याला फक्त थोडासा कुटायचा आहे, नॉर्मल नॉर्मल दाबेल असा फक्त. बघा मित्रांनो, आपल्याला फक्त असा दबेल एवढाच बारीक करायचा आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर कापून घेऊ.
तर मित्रांनो, आपली सगळी कटिंग करून झालेली आहे. आपण हिरव्या मिरच्या बारीक केल्या, आपण शेंगदाणे बारीक केले, आपण लसूण थोडासा चेचून घेतला, आपण कोथिंबीर थोडीशी कापून घेतली. आता आपण भाजी बनवूया. तर मित्रांनो, आता ही मेथीची भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊ एक दोन पाण्यांनी. तर मित्रांनो, आपण मेथीच्या भाजीमध्ये पाणी टाकलेलं आहे. याला मस्तपैकी आपण एकदा दोनदा, खरं तर दोनदा चांगली धुवून घेऊ आपण. म्हणजे त्याने काय होईल, मेथीच्या भाजीमध्ये जर माती वगैरे अशी लागेल असते ना, तर ती पाण्यामध्ये खाली बसून जाते. आपण दोनदा भाजी धुतलेली आहे. आता तिसऱ्यांदा पाणी टाकून भाजी तशीच ठेवायची याच्यात पाण्यामध्ये आणि शिजवताना आपण टाकून द्यायची. तर मित्रांनो, आपल्याला भाजी बनवण्यासाठी मोठी कढई लागणार आहे. हे बघा, ही एवढी मोठी कढई आहे, ही मोठी कढई लागणार आहे आपल्याला. सर्वात आधी आपण गॅस पेटवून घेऊ, त्याच्यावर आपण ही कढई ठेवू. तिला हळूहळू गरम होऊ द्या मित्रांनो. आपण याच्यात तेल टाकून घेऊ. आपण याच्यात एक उबळी तेल टाकूया, नाहीतर एक चमचा तेल टाकून घ्या. सुरुवातीला आपण फोडणी देतोय मित्रांनो, तर थोडा गॅस फास्ट ठेवा, म्हणजे तेल लवकर तापेल, कढईसुद्धा लवकर तापेल. तर मित्रांनो, आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता फोडणी देऊ. तर फोडणी देण्यासाठी मित्र सर्वात आपण याच्यात मोहरी टाकू, मग जिरे टाकू. मित्रांनो, मी याच्यात मोहरी टाकलेली आहे. आता मस्त आपण याच्यात जिरे टाकू आणि आपण जे हिरव्या मिरच्या आणि लसूण ते सुद्धा याच्यात टाकणार आहोत. आणि फक्त थोडा वेळ याला हलवून घ्या. आता बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी फोडणी बसलेली आहे याला. तर आता आपण याच्यात मित्रांनो भाजी टाकून घेऊ. आता आपण ही भाजी हळूहळू पलटी मारूया. ही भरपूर भरलेली आहे म्हणून हलवताना सांडू शकते. आणि हळूहळू हळूहळू पलटी करा, म्हणजे काय होईल की जे आपण फोडणी मारले ती मस्तपैकी भाजीत मिक्स होईल. हे बघा मित्रांनो, आपण फोडलेले मारलेले लसूण वरती येत आहेत.
आणि मेथीच्या भाजीमध्ये मित्रांनो पाणी टाकायचं नाहीये, कारण की मेथीची भाजी स्वतःहून पाणी सोडते. हे दिसतंय, बघू शकता मित्रांनो, मेथीची भाजी स्वतःहून पाणी सोडते. तर आपण आता मित्रांनो याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. मी माझ्या चवीनुसार टाकतोय, हा 1 चमचा मित्रांनो, आणि थोडासा वरतून टाकतो. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकतात. आणि आता हा शेंगदाण्याचा केलेला कूट आपण भाजीमध्ये टाकतोय. आता पुन्हा एकदा आपण भाजी हलवून घेऊया. आता आपण मित्रांनो चांगल्यापैकी भाजीला मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया, कारण की मेथीची भाजी ही वाफेवरच तयार होते. आपल्याला गॅस स्लो करून झाकण ठेवायचं आहे. तर मित्रांनो हे झाकण मी याच्यावर ठेवतोय. तर मित्रांनो हे झाकण आपण मेथीच्या भाजीवर ठेवलेलं आहे, गॅस स्लो केलेला आहे. आपण 5-5 मिनिटाला हे झाकण उघडून एकदा मेथीची भाजी हलवून द्यायची, जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस आपण करायची. तर बघू शकता मित्रांनो 5 मिनिटं झालेत. आपण आता भाजीचं झाकण काढू, भाजी परत एकदा हलवून देऊ. तर बघा मित्रांनो मी झाकण काढतोय आणि साईडला ठेवा. तर परत एकदा आपण भाजी हलवून घ्यायची आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा तुम्ही बघू शकता मेथीची भाजी स्वतःहून पाणी सोडते. तर आपण परत एकदा मिक्स करायचे. ही प्रोसेस आपल्याला जोपर्यंत भाजी होत नाही तोपर्यंत करायची, म्हणजे एकदा हलवून द्यायची, परत झाकण ठेवायचं, परत 5 मिनिटांनी उघडून बघायची, परत हलवायचं. म्हणजे असं आपण 4-5 वेळा करून घेऊ, म्हणजे भाजी होईल आपली. परत एकदा भाजी हलवून दिली आपण आणि परत एकदा आपण याच्यावर झाकण ठेवू. ही सेम प्रोसेस आपल्याला भाजी होईपर्यंत करायची, म्हणजे 5 मिनिटांनी परत झाकण उघडायचं, परत भाजी हलवायची, परत ठेवायचं, असं 3-4 वेळा करायचं, म्हणजे भाजी तेवढ्यात तयार होऊन जाते. तर मित्रांनो आपण 2-3 वेळा भाजी हलवलेली आहे मस्तपैकी. आता आपण बघू भाजी झालेली आहे का. परत एकदा मिक्स करा. तर बघू शकता मित्रांनो भाजीमधलं जवळजवळ सर्व पाणी आटलेलं आहे. हे बघा आपली भाजी तयार आहे मित्रांनो. तर आपण आता याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकू. तर आपण मस्तपैकी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतोय मित्रांनो. परत एकदा मिक्स करून घेऊ.
तर आपली भाजी तयार झालेली आहे मित्रांनो, ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. झाकण याच्यावर एकदा ठेवून द्या. गॅस बंद करा मित्रांनो आणि 5 मिनिटं असंच झाकण राहू द्या. 5 मिनिटानंतर तुम्ही खाऊ शकता. बरं मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.